या ठिकाणी कराड तालुकास्तरीय शालेय शासकीय खो खो स्पर्धा 19 वर्ष मुले आणि मुली या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय कराड यांच्या संयोजनाखाली आणि शिक्षण मंडळ कराडचे आत्माराम विद्यामंदिर ओगलेवाडी यांच्या सहकार्यानं आज आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. मगाशीच या स्पर्धांचं अधिकृतपणे उद्घाटन या विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक सन्माननीय श्री सूर्यवंश सर यांच्या शुभहस्ते झालेलं आहे. आणि या स्पर्धेतील 19 वर्षाखालील मुलांच्या गटातील पहिला सामना ॲडव्होकेट दादासाहेब चव्हाण मेमोरियल इन्स्टिट्यूट मसूर विरुद्ध संत कृपा ज्युनियर कॉलेज भोगाव या दोन संघांमध्ये होतोय. या पहिल्या सामन्यातील दोन्ही संघातील खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांची ओळख करून देण्यासाठी आमचे मार्गदर्शक आणि कोल्हापूर विभागीय क्रीडा शिक्षक शिक्षण संघटनेचे उपाध्यक्ष, शारीरिक शिक्षण संघटनेचे उपाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर महेंद्र भोसले सर हे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. मी आमच्या ज्युनियर कॉलेजचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक टेकाय सर यांना विनंती करतो की त्यांनी भोसले सरांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
बंद करू का?
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात सरांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद सर. यानंतर आमचे दुसरे सहकारी मित्र आणि आमचे मार्गदर्शक टिळक हायस्कूल कराड या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत असलेले सन्माननीय गोविंद पवार सर यांचंही स्वागत टेकाय सरांनी गुलाबपुष्प करावे त्यांना विनंती करतो. आमचे सहकारी मित्र आणि केदार हायस्कूल या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत असलेले सन्माननीय उमेश सर, उमेश नलवडे सर यांचं स्वागत भोसले सरांनी करावे त्यांना विनंती. धन्यवाद. कृष्णा महाविद्यालय शिवनगर या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत असलेले आदरणीय राहुल निकम सर, काल ज्यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी ला कबड्डीचा संघ निवडला, त्या ठिकाणी निवड समिती सदस्य म्हणून काम केले राहुल निकम सर यांचंही स्वागत महेंद्र भोसले सरांनी करावं. मगाशीच आमच्या महाविद्यालयातला माजी खेळाडू आणि अखिल भारतीय आंतरविद्यापीठ खो खो स्पर्धेमध्ये पदक प्राप्त केलेला आकिब पटेल यांचं स्वागत केले. पुन्हा एकदा तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी आकिब पटेलचं स्वागत होतंय.
धन्यवाद. आणि ज्यांच्या सहकार्यानं, विशेष सहकार्यानं स्पर्धा आपण पार पाडतोय, क्रीडा शिक्षक पटकर सर यांचं स्वागत या ठिकाणी गुलाब
आता आयोजक आम्हाला हे देतोय नाश्ता का मैदानावर दिसते, आता आम्हाला बघायचं आहे.
मी भोसले सरांना 2 मिनिटं विनंती करतो की आपण खेळाडूंना शुभेच्छा द्याव्यात.
एकच मिनिट शुभेच्छा देणार आहे. सगळ्यात प्रथम लक्ष ठेवा, जरासं क्लोज आहे, लक्ष द्या एक मिनिट. तुम्ही मागचे पण बाबा, आपल्या सगळ्यांना माहित आहे मातीची नाळ असलेले आपण सगळे खेळाडू आहे. जसं रंगणावर यशस्वी होतो तसंच आयुष्याच्या रंगणावर यशस्वी. खेळामध्ये यश अपयश पचवण्याची ताकद निर्माण आहे. खो खो खेळ कसा आहे, अत्यंत चपळाईचा, अत्यंत गतिमान, अत्यंत आक्रमकता असलेला खेळ आहे. म्हणजे वेग आहे, तुमच्यात ॲजिलिटी आहे, दिशाभिमुखता आहे, चपळता आहे. आणि हे सगळं करत असताना हळूहळू जेव्हा खो खोची पावलं आपली एकमेकांना बाद करण्यासाठी पुढे जात असतात, तेव्हा दुसरा त्याचा अर्थ असतो की आपण आपल्या जीवनाकडे एक चांगली पावलं टाकत असतो. तुम्ही सगळेजण यशस्वी खेळाडू होणार आहात. तुम्ही राष्ट्रीय स्पर्धा खेळल्या, त्याच्यातले विजेते झाला म्हणजे यशस्वी झाला असं नाही, तर तुम्ही मैदानाची नाळ टिकवून आहे, मैदानाची तास टिकवून आहे. तुम्ही भविष्यामध्ये तुमच्या करिअर ओरिएंटेड तुमचं जे ध्येय आहे त्या ध्येयाकडे वाटचाल करणारे आहात. फक्त खंत व्यक्त करतोय, आज तुम्हाला माहिती नसेल, बऱ्याच जणांना माहिती असेलही की तुमचे सचिन चव्हाण सर हे स्वतः विद्यापीठाचे राष्ट्रीय स्पर्धेतले गोल्ड मेडलिस्ट प्राप्त खेळाडू आहेत. दुसरी गोष्ट आनंदाची आणि अभिमानाची काय, दुहेरी म्हणजे दुग्ध शर्करा ज्याला म्हणतात, की त्यांनी ज्या टीमला मार्गदर्शन केले, त्यांनी ज्या टीम बरोबर टीम मॅनेजर म्हणून गेले, कोच म्हणून गेले, ती टीम सुद्धा राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक प्राप्त टीम आहे.
कुठलं पण जाते की कोणाची? तुमची. अरे पण इकडे. त्यांच्या चौकात नाही चढाई केला असं तर नाही.
म्हणजे अशी आपल्या या मातीमध्ये, कराडच्या मातीमध्ये दिग्गज रत्न आहेत. तुम्ही आपण त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. लक्षात ठेवा, लोखंडाचं सोनं केव्हा होतं? जेव्हा ते लोखंड त्या परिसराच्या सान्निध्यात जातं तेव्हा. तुम्हाला जर वाटत असेल की चांगल्या गोष्टी आपल्याला अजून चांगल्या करायच्या, जात धर्म प्रांत भेद याच्याकडे जाऊन करायचे, तर तुम्ही चांगल्या कोचचं मार्गदर्शन घ्या. आणि मी मग अशी म्हटलं की खंत काय, तर तुम्ही सांगा, कराड तालुक्यामध्ये जवळपास 150 माध्यमिक विद्यालय आहेत, नाही म्हटलं तर 25-30 ज्युनियर कॉलेज आहेत, 5-50 अकॅडमी आहेत, एवढे सगळे 200च्या आसपास संख्या जाते. म्हणजे आपली सर सगळी धरून त्यातली जर तुम्ही ज्युनियर आणि याची संख्या जर 5-50 संख्या होती आणि संघ किती आलेत आपले? फक्त 3-4 संघ आले. म्हणजे हे शोकांतिक आहे. या खेळाचा आपल्या प्रचार प्रसार जास्त झाला पाहिजे.
चांगल्या जास्त मटेरियलमधून चांगलं क्रीम मिळणार आहे. तर तुम्ही हे खेळताना मित्र परिवार, आपले जवळचे खेळाडू, समवयस्क मित्र यांना या प्रवाहात आणा आणि चांगल्या खो खोचा दर्जेदार खेळाडू म्हणून तुमचं नाव झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले पाहिजे. पुढच्या वर्षी 400 किमान 15-20 संघ तरी सर आपल्याला अपेक्षित आहेत की यातनं यात सहभागी झाले पाहिजे आणि त्यातनं चांगला संघ आपल्या जिल्ह्यापर्यंत गेला पाहिजे. तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि चांगल्या म्हणजे राष्ट्रीय स्पर्धेमध्ये विजेतेपद असलेला राष्ट्रीय संघाचा मानकरी म्हणून आम्ही कराड तालुका क्रीडा शारीरिक शिक्षण संघटनेच्या वतीने सचिन चव्हाण सर आणि त्यांचे मित्र तितके चांगले दिग्गज. हे बघा, चांगला कोच हा चांगला खेळाडूच असतो असं नाही सर, पण खेळाची जाण असलेला आणि खेळासाठी भान असलेला एक चांगला क्रीडा शिक्षक म्हणून टेकाळे सर, चव्हाण सर आणि टेकाळे सर या दोघांचं या ठिकाणी संघटनेच्या वतीने आपण स्वागत करतोय. आणि सगळ्यांना संघटन चांगल्या खेळ.